महायुतीचा भव्य दिव्य मंत्रिमंडळ विस्तार आणि शपथविधी सोहळा रविवारी पार पडला. या सोहळ्यात भाजपचे 19, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र याचवेळी अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू देण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. मंत्रिपद न मिळाल्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षातील नेते सध्या नाराज आहेत. नाराज नेत्यांची समजूत कशी काढायची आणि त्यांना शांत कसे करायचे हे महायुतीतील मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. आता पाहूया डच्चू मिळालेले नेते कोणते आहेत. मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचे सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, सुरेश खाडे, जयकुमार गावित यांना संधी न मिळाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शिवसेनेतून दिलीप केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांनाही मंत्रिपदाबाहेर ठेवण्यात आलेले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील आणि अनिल पाटील यांना मंत्रिपद न मिळाल्याने नाराजीचे वातावरण निर्माण झालेले आहे. नाराज नेत्यांचा पुढचा निर्णय काय असेल? महायुतीतील तिन्ही पक्षातील नाराज नेत्यांनी आपली नाराजी स्पष्टपणे दाखवून दिलेली आहे. त्यामुळे या नेत्यांची समजूत कशी काढायची हा प्रश्न महायुतीतील नेतृत्वासमोर उभा ठाकलेला आहे. सध्याच्या राजकीय स्थितीनुसार या नेत्यांनी अन्य पक्षात जाण्याचा विचार करणे देखील कठीण वाटते. उदाहरण पाहायचे झाल्यास ठाकरेंच्या शिवसेनेची झालेली स्थिती पाहता शिंदेच्या शिवसेनेतील नाराज नेते ठाकरेंकडे जाणार नाहीत अशी शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांसाठी पक्षांतराचा पर्याय फारसा सोयीस्कर नाही. अडीच वर्षाचा फॉर्म्युला आणि भविष्याचा विचार. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांनी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला पुढे केलेला आहे. या फॉर्म्युलानुसार सध्या मंत्रिपदापासून वंचित राहिलेल्या नेत्यांना अडीच वर्षानंतर संधी मिळू शकते. तसेच काही नेत्यांना मंत्रिमंडळावरती स्थान मिळण्याची शक्यता आहे. पक्ष संघटनेसाठी मोठ्या जबाबदाऱ्या देऊन त्यांना शांत करण्याचा प्रयत्न होईल. नाराज नेत्यांसमोर कोणते पर्याय आहेत? राजकीय जाणकारांच्या मते सध्याच्या परिस्थितीतील नाराज नेत्यांसाठी फारसे पर्याय उरलेले नाहीत. त्यामुळे नाराज नेत्यांसाठी तोंड दाबून मुक्यांचा मार सहन करण्यापलीकडे कोणताच पर्याय नाही असे काहीसे चित्र आहे. त्यामुळे नाराज नेत्यांनी पक्षातच राहून आगामी संधींची वाट पाहणे हे शहाणपणाचे ठरेल. तुमच्या मते अडीच वर्षानंतर नाराज नेत्यांना कोणती संधी दिली जाऊ शकते? कोणते नेते मंत्रिमंडळात सामील होतील? तुमचे मत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.